महाविद्यालयाच्या शेवटच्या वर्षाला असतानाच विविध कंपन्यांचे प्रतिनिधी त्यांना लागणारे कुशल मनुष्यबळ निवडण्यासाठी विविध चाचण्यातून निवड करतात. त्यासाठी नाशिक व सिन्नरमध्ये तालुक्यातील दातली येथील गणेश शंकर आव्हाड यांनी तुमचे ध्येय आमचे यश या तत्वावर दोन हजार एकोणावीस साली सक्सेस जॉब प्लेसमेंट सुरू केले. त्यातून असंख्य तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. म्हणूनच शुक्रवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी वडझिरे येथील एस एस के कॉलेजमध्ये भव्य रोजगार मेळावा घेऊन येथील विद्यार्थ्यांना जॉबसाठी मार्गदर्शन करण्यात आले. सध्याच्या स्पर्धेच्या युगात कुठेही चांगली नोकरी मिळवणे तरुणांसाठी खूप अवघड असते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांची चांगली उत्तम नोकरी मिळवायची स्पर्धा सुरू होते. मात्र त्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने असंख्य तरुणांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकरी मिळत नाही, म्हणून ते नैराश्याच्या गर्तेत जातात. अशा युवकांसाठी सिन्नर तालुक्यातील दातली येथील मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या गणेश शंकर आव्हाड यांनी तुमचे यश आमचे ध्येय या तत्वावर दोन हजार एकोणावीस साली Success Job Placement and Multi Services हबची सुरुवात केली. त्यातून त्यांनी नाशिक येथील पाथर्डी फाटा येथून तेथील अनेक ठिकाणी औद्योगिक क्षेत्रात शिक्षण व गुणवत्तेनुसार औद्योगिक व खाजगी क्षेत्रात अनेक युवकांना कायमस्वरूपी जॉब मिळवून दिला. अत्यल्पावधीतच त्यांची ख्याती नाशिक, मुंबई, पुणे, गुजरात, सिन्नरमध्ये पसरल्याने त्यांनी त्याची दुसरी शाखा सिन्नरमध्ये सुरू केली असून औद्योगिक क्षेत्रातील गरज ओळखून त्यांनी सिन्नर तालुक्यातील असंख्य तरुणांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिली. त्यामुळे त्यांनीही जिल्हाभरातील व जिल्हाबाहेरील महाविद्यालयात रोजगार मेळाव्याचे आयोजन करून विविध तरुणांची गुणवत्ता व कौशल्य तपासण्याचे काम सुरू करून त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचे काम हाती घेतले असून त्यानुसार शुक्रवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी वडझिरे येथील एस एस के कॉलेज येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात त्यांनी येथील युवक युवतींना त्यांच्या भविष्यासाठी मार्गदर्शन केले. तर या मेळाव्याच्या माध्यमातून युवक युवतींना भविष्यासाठी खूप मोलाचे मार्गदर्शन लाभल्याची भावना सर्वांनी व्यक्त केली. या प्रसंगी संपन्न झालेल्या रोजगार मेळाव्याच्या व्यासपीठावर मान्यवर म्हणून धनलक्ष्मी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा कुसुमताई कातकाडे, संस्थेचे secretary Kunal Katkade, S S K art and commerce कॉलेजचे principal doctor K T Khairnar, प्राध्यापक गोरख वाघले, प्राध्यापक विकास ढोंगरे, प्राध्यापिका रोहिणी गायधनी, प्राध्यापक प्रल्हाद पानसरे, डॉक्टर प्रवीण महाजन यांसह सहकारी प्राध्यापक व कर्मचारी तसेच सक्सेस जॉब प्लेसमेंटचे सुनील नागरे, योगेश क्षत्रिय, सचिन बोडके, मीनल आवारे, दिव्या गांगुर्डे, कोमल शिंदे उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
Teachers and principal. So प्रथमतः आजच्या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये उपस्थित असलेले सर्व स्टुडंट्स, प्रोफेसर, प्रिन्सिपल सर्वांचे मी मनापासून आ आभार मानतो, स्वागत करतो. एकदा सर्व आपल्या टीचर टीमसाठी आणि प्रिन्सिपल सरांसाठी एकदा जोरदार क्लॅप.
जेव्हा मी फर्स्ट ऑफ ऑल कुणाल कातकडे सरांना फोन केला आणि कातकडे सरांनी जेव्हा मी प्रपोजल पाठवलं आणि अगदी जास्त डीपमध्ये विचार न करता जो काही प्रिव्हियस आमचा एक्सपिरियन्स आहे आणि प्लेसमेंट ड्राईव्ह आहे, थोडा जज करून आम्हाला परमिशन दिली तुमच्यापर्यंत येण्याची. आणि आजच्या या संधीच्या माध्यमातून आम्ही नक्की तुम्हाला प्रायव्हेट क्षेत्रामध्ये तुम्ही बेस्ट करिअर कशा पद्धतीने करू शकता असं योग्य मार्गदर्शन आणि नामांकित कंपन्यांपर्यंत तुम्हाला चांगल्या पदापर्यंत कसं घेऊन जाता येईल, चांगली सॅलरी, चांगलं जॉब प्रोफाईल तुम्हाला कसं मिळवून देता येईल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्लेसमेंट ड्राईव्ह सक्सेस जॉब प्लेसमेंटचं इंट्रोडक्शन, सक्सेस जॉब प्लेसमेंटची स्थापना दोन हजार एकोणावीस साली झाली. आता सक्सेस जॉब प्लेसमेंटच्या प्रेझेंटमध्ये दोन शाखा कार्यरत आहे. एक शाखा सिन्नरमध्ये आहे, दुसरी शाखा नाशिकमध्ये आहे. सकाळी सहा ते अकरा या टायमिंगमध्ये वीस लोकांची टीम आपल्या सक्सेस जॉब प्लेसमेंटमध्ये कार्यरत आहे. असा साऊंड येतोय without mic? Are you comfortable? Okay, without mic we can go. So दोन शाखा सक्सेस जॉब प्लेसमेंटच्या कार्यरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरचे जे सक्सेसफुली प्लेसमेंट ड्राईव्ह आपले G M D college Sinnar, Baragaon Pimpri college तुम्हाला माहिती असेल, Akole college near Sangamner, V N Naik college Nashik, Panchavati college Nashik आणि आज आपण एस एस के कॉलेज या ठिकाणी आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा या प्लेसमेंट ड्राईव्हचा उद्देश जो आहे, आपल्या सर्व सर्व सर्वसाधारण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, मी पण ग्रामीण भागामधूनच बिलॉंग करतो, सो मला जे प्रॉब्लेम फेस करावे लागले, सो अकॉर्डिंग टू that मी असा विचार केला की आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगली ऑपॉर्च्युनिटी कशी मिळवून देता येईल, त्यांना योग्य मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे, असा आजच्या प्लेसमेंट ड्राईव्हचा आपला उद्देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, सक्सेस जॉब प्लेसमेंट आत्तापर्यंत पन्नास हजार विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. सोशल मीडियाला अराउंड पन्नास हजार विद्यार्थी आपल्याला कनेक्ट आहे. यामध्ये पाच हजार प्लस कॅन्डिडेट आपल्या सक्सेस जॉब प्लेसमेंटला लाईफ टाईम मेंबरशिप त्यांनी घेतलेली आहे. यामध्ये दोन हजार विद्यार्थी, दोन हजार कॅन्डिडेट सक्सेसफुली आतापर्यंत आपण त्यांना प्लेसमेंट दिलेली आहे. आतापर्यंत मोर दॅन नाईन थाउजंड नऊ हजार प्लस विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू आतापर्यंत आपण लाईनअप केलेले आहे आणि more than five hundred companies, पाचशे प्लस कंपन्यांना आपण कनेक्टेड आहोत. यामध्ये सिन्नर, सिन्नरमध्ये मुसळगाव असेल, माळेगाव असेल, सिन्नर सिटी असेल, नाशिक, नाशिकमध्ये अंबड असेल, सातपूर असेल, घोटी इगतपुरी, दिंडोरी असेल, मुंबई, पुणे, गुजरात, अगदी काही दुबईच्याही सुद्धा कंपन्यांना आपण कनेक्टेड आहोत. सो येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला अदर कंट्रीमध्ये सुद्धा कशी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी मिळवून देता येईल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
धनलक्ष्मी शिक्षण संस्था संचलित एस एस के कला व वाणिज्य महाविद्यालयामध्ये आज आठ सप्टेंबर रोजी सक्सेस जॉब प्लेसमेंट एजन्सीमार्फत आज विद्यार्थ्यांसाठी प्लेसमेंट ड्राईव्ह इथे आयोजित करण्यात आला. या प्लेसमेंट ड्राईव्हचे जे काही ऑर्गनायझर आहेत, सन्माननीय गणेशजी आव्हाड यांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना भविष्यातील वाटचालीसाठी अतिशय मार्गदर्शनपर व्याख्यान गणेश सरांनी विद्यार्थ्यांसमोर दिलं. भविष्यातील नोकरीच्या संधी, वेगवेगळ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी या सर्वांवर कसं मात करायचं आणि आपलं भविष्य कसं उज्ज्वल करायचं त्याबद्दल अतिशय सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. खरं तर या प्लेसमेंट ड्राईव्हच्या माध्यमातून महाविद्यालयातील जो काही तरुण आहे, विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्याला भविष्यातील त्याच्या नोकरीच्या ज्या काही संधी आहेत वेगवेगळ्या सेक्टरमध्ये, म्हणजे I T sector असेल, फार्मसी सेक्टर असेल, सरकारी क्षेत्र असेल, अशा अनेक क्षेत्रांमध्ये या आजच्या दिवशी विविध कंपन्यांच्या वतीनं इथे इंटरव्ह्यू किंवा मुलाखतींचं आयोजन आपण म्हणू शकतो की आयोजित केलेलं आहे. विद्यार्थ्यांचं कला कौशल्य दाखवण्याची, विद्यार्थ्यांना ह्या मुलाखतींमधून एक चांगला अनुभव घेण्याची संधी आहे की जेणेकरून त्यांना येणाऱ्या भविष्यामध्ये त्या गोष्टींचा फायदा निश्चित होऊ शकतो. मी सक्सेस जॉब प्लेसमेंटचे सर्व टीमचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करेल, त्यांचे आभार व्यक्त करेल की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने इथं राबवला. महाविद्यालयातील जास्त मी विद्यार्थ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा, जेणेकरून आपलं भविष्य उज्ज्वल करता येईल. धन्यवाद.
I am Vrushali Sangle, my education graduate. आज आमच्या एस एस के कॉलेजमध्ये career success career develop platform ह्या क करिअरचे सर आले. गणेश आव्हाड सर यांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. जर आपले शिक्षक पूर्ण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या करिअरसाठी कशी संधी पाहिजे, त्या संधीचे संधी मिळाली. अशी संधी कोणाला मिळत नाही, पण आम्हाला इथे संधी मिळून आम्ही त्या संधीचं सोनं करू. या प्लेसमुळे या ह्या प्लेसमेंटमधून आम्हाला आमच्या करिअरसाठी उत्तम संधी मिळू शकते. म्हणजे सरांनी खूप उदाहरणं दिले, त्यातून असं कळले की संघर्ष, जिद्द असेल तर आपण सक्सेस नक्की होऊ शकतो.
Okay, good afternoon to all. My name is Meenal Shivaji Aware and I am from Sinnar. Okay, me success job प्लेसमेंटमध्ये दोन वर्षापासून as a H R recruiter म्हणून कार्यरत आहे. आजपर्यंत दोन हजार एकोणावीसपासून आपल्या सक्सेस जॉब प्लेसमेंटची स्थापना झालेली आहे. ज संस्थेचे डायरेक्टर मिस्टर गणेश आव्हाड सर यांनी आजपर्यंत पाच हजार क विद्यार्थ्यांना जॉब देण्याचं एक जे स्वप्न आहे विद्यार्थ्यांचं, ते सर प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रयत्न करत आहात. आजपर्यंत जवळपास आपल्याकडे पन्नास हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन आहे आणि आपण मोर दॅन फाय हंड्रेड पाचशे प्लस कंपन्यां कंपन्यापर्यंत आपण आज पोहोचलेलो आहे. त्यामध्ये सिन्नरमध्ये, नाशिकमध्ये, गुजरात, औरंगाबाद, मुंबई, पुणे या ठिकाणी आपले कंपन्यांसोबत टायअप आहे. ओके,
मुलांना काय संदेश देऊ शकतो?
आम्ही मुलांना एकच संदेश देऊ, आज आपलं गव्हर्मेंटपेक्षा प्र कॉर्पोरेट लाईफ किंवा कॉर्पोरेटमध्ये जास्त प्रकारे संधी ह्या उपलब्ध होत आहेत. मोठ्या प्रकार प्र प्रमाणात हे पॅकेजेस आहे. ओके, तर आम्ही विद्यार्थ्यांना एकच सल्ला देऊ की विद्यार्थ्यांनी जरी आपली मातृभाषा ही मराठी असली तरी बाहेर सगळीकडे सध्या इंग्लिशचं प्र प्रभुत्व हे विद्यार्थ्यांकडे असलं पाहिजे. फर्स्ट हे इंग्लिश, then Hindi आणि मराठी ह्या तिन्ही लँग्वेज विद्यार्थ्यांकडे असल्या व्यवस्थित असल्या पाहिजे. त्यानंतर त्यांना एक टेक्निकल नॉलेज, कॉम्प्युटरचं वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट्स हे नॉलेज व्यवस्थित असलं पाहिजे. हे आम्ही विद्यार्थ्यांना सजेस्ट करू.
Hello, my name is Professor Rohini Gaidhani. मी आज आमच्या कॉलेजमध्ये S S K Arts and Commerce College, Wajire येथे placement job placement and multi service hub या थ्रू जो प्लेसमेंट ड्राईव्हचा जो कार्यक्रम राबवण्यात आला आहे, तर अ, तो अ, खरोखरच आमच्या विद्यार्थ्यांसाठी खूप अ, महत्त्वाचा अ, ठरला आहे आणि याच्या थ्रू कुठेतरी भविष्यामध्ये किंवा प्रेझेंटमध्ये प्रेझेंटमध्ये आमच्या विद्यार्थ्यांना एक अ, चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी Success Job Placement and Multi Services Hub यांचे आभार मानते. अ, मला असं वाटतं की आज जो क- कार्यक्रम राबवण्यात आला आहे, त्याद्वारे कुठेतरी आमच्या अ, विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये याचा फायदा होणार आहे की कशा प्रकारे हार्डवर्क किंवा अ, संयमातून आपण यशाकडे जाऊ शकतो, अ, याची थोडक्यात अ, त्यांना जाणीव झाली आहे किंवा त्यांना मार्गदर्शन मिळालं आहे.
या कम्युनिकेशनबद्दल काय सांगू शकाल?
तर यातून विद्यार्थ्यांना एक चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळेल, मला असं वाटतंय.
Morning all. आज आपल्या महाविद्यालयामध्ये सहकार मित्र शिवाजीराव कातकाडे आणि Success Job Placement and Multi Services Hub यांच्यातर्फे आयोजित केलेला प्लेसमेंट ड्राईव्ह दोन हजार दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी अ, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या ठिकाणी अ, भरपूर मुलांना अ, अ, त्यांचं शिक्षण पूर्ण होऊन सुद्धा अ, नोकरीच्या संधी उपलब्ध होत नाहीत, पण अ, अ, प्रा प्राध्यापक गणेश आव्हाड सर यांच्या मार्गदर्शनाने अ, भरपूर मुलांना आज अ, एक चांगलं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध झालं. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.